नमस्कार मंडळी, तर आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत पौष्टिक अशी नाचणीची आंबील कशी बनवायची.
तर ही नाचणीची आंबील बनवण्यासाठी मी एका बाउलमध्ये एक दोन ते तीन चमचे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. जे भाकरीसाठी वापरतो तेच पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक वाटीभर पाणी टाकून हे पाणी पीठ जे आहे ते व्यवस्थित गुटळ्या मोडून मिक्स करून घेतलेलं आहे पाण्यात. त्याच्यानंतर गॅसवरती एक तीन चार कप पाणी उकळायला ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरे पावडर आणि थोडीशी मिरची आणि लसूणसुद्धा ठेचून टाकलेले आहे. आता पाण्याला उकळी यायला सुरुवात झाली की आपण जे नाचणीचं पीठ मिक्स करून ठेवलेलं होतं पाण्यात ते हळूहळू ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. गरज वाटल्यास थोडंसं पाणी नंतर तुम्ही टाकू शकता, म्हणजे तुम्हाला जसं पातळ जाड हवी असेल आंबील त्याच्यानुसार. त्याच्यानंतर एक दोन ते तीन मिनटं आंबील गॅसवरती उकळून घ्यायची आहे. नंतर गॅसवरून आंबील खाली उतरून त्याच्यामध्ये दह्याचं बनवलेलं ताक मी टाकलेलं आहे. ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि काय ह्याच्यावरती छान ओली कोथिंबीर टाकलेली आहे आणि ह्याला गार करून प्यायचं. झाली की नाही आपली छान नाचणीची पौष्टिक अशी आंबील. नक्की ट्राय करा.